नमस्कार, मी Ujjwal Bharat न्यूज चॅनलचा वृत्तनिवेदक विलास घारगावकर. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक व्यक्तिमत्व कोणत्या तरी कर्तृत्वाने गाजतंय, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा आणि उपमुख्यमंत्र्याचा व संपूर्ण मंत्रिमंडळाचा एवढा निर्ढळपणा यातून दिसत आहे की बीड जिल्ह्यातील मंत्री असलेले आणि त्यांना मंत्रिपदावरून काढून टाकलेलं आहे ते आमदार धनंजय मुंडे यांच्यावर कृषी खात्यामधून, मंत्रालयाच्या वेगवेगळ्या माध्यमातून, सामाजिक वेगवेगळ्या स्तरावरून बीड जिल्ह्यात परळी जिल्ह्या परळी तालुक्यातून, परळी मतदारसंघातून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत, पुरावे गोळा करत आहेत, पुरावे सादर होत आहेत आणि समाजसेविका अंजली दमानी सारखी एक महिला, दुसरी समाजसेविका तृप्ती देसाई सारखी एक परखड आणि स्वच्छ प्रतिमेची महिला, त्यासोबतच वेगवेगळ्या पक्षाचे आमदार, मंत्री, खासदार, तसेच त्यांची पत्नी म्हणून कोर्टातून सिद्ध झालेली करुणा मुंडे यांच्याकडून वेगवेगळे आरोप प्रत्यारोप धनंजय मुंडे होत असताना, पुरावे देखील सादर करत असताना आज धनंजय मुंडेची आमदारकीच रद्द करून थांबल्या थांबा असं म्हणण्यापेक्षा धनंजय मुंडेवर देखील मोकोका लावावा, धनंजय मुंडेवर देखील कठोर अशी कारवाई करावी आणि त्यांना देखील सह आरोपी करावं, अशा प्रकारचे पुरावे, अशा प्रकारचे प्रकरण वरचीवर निघत आहेत आणि दाखल होत आहेत. एवढंच नाही तर परवा आदर्श असा दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही स्टेटमेंट दिलेलं आहे की जे जे याच्यामध्ये आणखी दुसरं सहआरोपपत्र दाखल करावं आणि त्याच्यामध्ये परळी जिल्ह्यातील दोन नामांकित असे पोलीस अधिकारी, त्यानंतर त्या मयत संतोष देशमुखांची बॉडी कळंबकडे घेऊन जाणारे ते गाडीचा ड्रायव्हर, ज्यांना या आरोपींना परळीच्या बाहेरपर्यंत सोडवण्यासाठी गेलेल्या गाड्या, त्या गाड्याचे ड्रायव्हर, असे इतर अनेक लोक आहेत. या लोकांवर देखील सह आरोपपत्र दाखल करावं आणि सह आरोपपत्र दाखल करून त्यांच्यावरही कठोर गुन्हे दाखल करावेत, अशा प्रकारचं मत अंजली दमानिया आणि धनंजय देशमुख यांनी मांडलेलं आहे. परंतु ज्या वकिलांचं, उज्ज्वल निकम या वकिलाचा गवगवा मात्र महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झाला. इव्हन धनंजय देशमुख यांनीही मोठ्या विश्वासार्हतेनं आम्हाला न्याय मिळावा म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून निवड करण्यासाठी त्यांनी आग्रह केला. आणि होय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या फडणवीस साहेबांनी देखील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नियुक्ती केलेली आहे. जे सेवानिवृत्त झाले होते, परंतु या प्रकरणामध्ये पुन्हा संतोष देशमुख आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून आरोप वकीलपत्र घेतलेलं आहे. आणि मग वकीलपत्र घेतलेलं असताना आता खऱ्या अर्थानं उज्ज्वल निकमांची भूमिका ठोस दिस दिसली पाहिजे की त्यांनी ही गाडीमध्ये आरोपींना परळीच्या बाहेर सोडवण्यासाठी प्रयत्न करणे, त्या दिवंगत संतोष देशमुख यांची बॉडी कळंबकडे कशी चाललेली आहे आणि कळंबकडे का घेऊन गेलेले आहेत. नुकतंच परवा त्या संतोष देशमुखला ज्या महिलेच्या हातानं बदनाम करायचं होतं त्या महिलेचा देखील खून झालेला आहे आणि तिचा बेवारस प्रेत कळंबमध्ये पाहिलेला असताना वेगवेगळे शंका कुशंका येत आहेत आणि त्या महिलेच्या अंत्य झालेल्या विषयातून देखील तिच्या डोक्यावर जखमा आहेत आणि बाजूला हातोडा पडलेला आहे. म्हणजे निश्चितच ज्या संतोष देशमुखांची बदनामी करण्यासाठी त्या महिलेच्या घरामध्ये प्रेत टाकायचं होतं आणि संतोष देशमुखांची बदनामी करून वेगळंच त्या खुनाला दिशा दाखवायची होती, परंतु तसं करता आलं नाही. लवकरच त्या धनंजय देशमुख आणि त्यांच्या परिवाराने, त्यांच्या मित्रमंडळाने या गाडीचा पाठलाग केला, म्हणून संतोष देशमुख यांची बॉडी ताबडतोब परळीकडे आलेली आहे आणि ते प्रकरण राहून गेलं. परंतु संदर्भ शोधत असताना मात्र परवा जे कळंबमध्ये महिलेचा खून झालेला आहे त्या महिलेचा अभ्यास करत असताना जवळजवळ पाच ते सहा प्रकरणं की त्या महिलेचा वापर धनंजय देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी करून जवळजवळ चार पाच लोकांना अशाच प्रकारचं बदनामीचं षडयंत्र राबवलं गेलेलं आहे. आणि म्हणून ती महिला नेमकी कोण आहे आणि त्या महिलेतून कुणाकुणाची बदनामी झालेली आहे. इव्हन काल अंजली दमानिया बोललेले आहेत की एक खासदाराला देखील अशाच प्रकारचा मानसिक त्रास देऊन त्या महिलेच्या माध्यमातूनच बदनामी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि म्हणून निश्चितच उद्या वेगवेगळे प्रकरण तिथून बाहेर पडतील, परंतु प्रकरण बाहेर पडायच्या अगोदर.
त्या कळंबमध्ये महिलेचा जो खून झालेला आहे तो खून काय सांगतो. आणि दुसरं एक प्रकरण म्हणजे परवा परळीच्या जेलमध्ये, बीडच्या जेलमध्ये देखील त्या दोन टोळ्या, वाल्मिक कराड आणि दुसरे आंधळे टो-, टोळी, दोन टोळ्यामध्ये भांडण झाले, मारामारी झाल्या आणि मग वाल्मिक कराडच्या विरोधामधून जी टोळी मारहाण करत होती त्या टोळीला मात्र हर्सुल जेलचा हर्सुल जेल गाठावं लागले. खऱ्या अर्थानं बीडमध्ये परळीमधील जनतेचा सूर आहे किंवा महाराष्ट्रातील जनतेचा सूर आहे की वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकार्यालाच हर्सुल जेल सारख्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, म्हणजे त्यांना ज्या ठिकाणी सुविधा मिळत आहेत तिथून बाहेर पळावं लागेल. परंतु ही सर्व सुई जी आहे शंकेची, ती सुई फिरत आहे केवळ धनंजय मुंडे यांच्याकडं. कारण धनंजय मुंडेचे एवढे नेतृत्व सक्षम दिसतंय आणि मजबूत त्यांचे पुरावे दिसतात, दावे दिसतात की अजित पवार सारखा एक मुरब्बी राजकारणी नेता किंवा देवेंद्र फडणवीस सारखा देखील कुशल राजकर्ता हे धनंजय मुंडेला पाठीशी घालत आहेत की काय असं दिसतंय. कारण धनंजय मुंडेला जर पाठीशी नाही घातलं तर वाल्मिक कराड सारख्या त्या हत्याराला निश्चितच त्यांनी हर्सुल जेल सारख्या ठिकाणी टाकलं असतं. परंतु या जेलमध्ये जे टाकलेले लोक आहेत त्यांना सर्व लोकांच्या शंका आहेत, सर्व लोक जाहीर बोलत आहेत. युवन आमदार सुरेश धस सारखा माणूस सुद्धा सांगत आहे की त्या ठिकाणी तिथल्या जेलमध्ये बीडच्या या सर्व आरोपींना मनमानी, इव्हन त्याच्यावर व्हिडिओ कॉलवर देखील बोलायला संधी मिळत आहे आणि सर्व मित्र परिवाराला, सर्व नातेवाईकांना, सर्व त्यांच्या हितचिंतकांना राजरोसपणे बोलता येत आहे, त्यांच्या मनावरचं जेवण वगैरे करता येतो, आहार विहार करता येतो. अशा प्रकारचे त्यांचे चांगुलपण आणि लाड लुचपत त्या ठिकाणी पुरवली जात आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या अमानवी कृत्य करणाऱ्या नराधामांना जर कठोर शिक्षा द्यायची असेल तर धनंजय मुंडेचे थोडे अधिकार कमी केले पाहिजेत आणि या लोकांना हर्सुल जेलमध्ये टाकलं पाहिजे खऱ्या अर्थानं. आणि तसं नसेल तर इतर जे पुरावे आहेत, करुणा मुंडेने पुरावे काढलेत, धनंजय मुंडे स्वतः म्हणतात की करुणा मुंडेचे मुलं माझे आहेत परंतु करुणा मुंडे माझी पत्नी नाही. हे अशोभनीय वृत्त आहे. म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवायचा परंतु हाताला पाणी लागू न देण्याचा प्रकार आहे. मुलं जर तुमची असतील तर निश्चितच करुणा मुंडे ही त्यांची पत्नी असली पाहिजे. आणि मग अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पळवाटा काढत असताना धनंजय मुंडे कितीही पळाले तरी धनंजय मुंडेवर एक नाही अशा अनेक प्रकरणाच्या ससेमिरा लागलेला आहे. अनेक प्रकरणं धनंजय मुंडेच्या पाठीमागे लागलेली आहेत आणि मला वाटतं येणारा काळ धनंजय मुंडेला माफ करणारा नाही. कारण देवेंद्र फडणवीस सारख्या आदर्श अशा मुख्यमंत्र्यांनी किंवा एक अजित पवार सारखा किंवा एकनाथ शिंदे सारख्या एक कुशल अशा प्रभावी नेतृत्वाने देखील कितीही दुर्लक्ष केलं तरी या शेवटी त्रि त्रिकुटाला किंवा या त्रिरत्नांना निश्चितच धनंजय मुंडेवर कठोर कारवाई करावी लागेल आणि यांना देखील जेलची हवा मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारचे प्रकरण मला वाटतं धनंजय अंजली दमानिया यांनी तर मला वाटतं शपथच घेतलेली आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे जेलमध्ये जाणार नाही, जोपर्यंत धनंजय मुंडेला अरेस्ट होणार नाही आणि त्याची आमदारकी रद्द होणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि त्या मयत संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळवून दिल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारची शपथच अंजली दमानिया घेतली काही वाटतंय. आणि त्यामुळंच ती काल कळंबमध्ये मेलेली मा खून केलेली महिला ही अनेक आरोपांची आणि अनेक संदर्भामध्ये ती सापडलेली आहे आणि तिचे पुरावे देखील धन अंजली दमानिया यांच्याकडे सापडले आहेत. त्यामुळे एकंदर असं वाटतंय की धनंजय मुंडेचा हा संघर्षाचा काळ संपत नाही आणि धनंजय मुंडेच्या पाठीमागे लागलेल्या आरोपांच्या फैरी मात्र संपत नाहीत. म्हणून शासनाने देखील का कठोर अशी कारवाई केली पाहिजे, कारण शासनाकडे विम्यामध्ये विमा घोटाळा, शेतकरी पीक विम्यामध्ये केलेला अपहार आहे, त्यानंतर हार्वेस्टर सारख्या मशीन खरेदीमध्ये केलेला अपहार आहे किंवा अनेक प्रकारे शासनामध्ये देखील भ्रष्टाचार धनंजय मुंडेंनी केलेला आहे. आणि मग एवढे प्रकरण त्यांच्याकडे देखील हातावर असताना धनंजय मुंडेची आमदारकी देखील रद्द केली पाहिजे. आणि जो संतोष देशमुख यांचा खून झालेला आहे या खुनाची किंवा त्या बैठक जी आहे सुपारीची ती मूळ बैठक धनंजय मुंडेच्या निवासस्थानी झालेली आहे. त्यामुळं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी देखील हे संदर्भ ग्राह्य धरून सह आरोपपत्र दाखल करावं आणि उर्वरित राहिलेल्या गुन्हेगारांना देखील त्यांच्यासोबतच शिक्षा प्राप्त करावी. निश्चित ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची देखील प्रतिमा पूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि बरेच त्यांचे प्रकरण निकाली लागलेले नाहीत किंवा अनेक प्रकरणामध्ये त्यांनी दुर्लक्षित केल्यासारखं किंवा चांगल्या प्रकारचे न्याय चुकीचे बी त्यांच्या हातून काही घडलेले दिसतात आणि म्हणून त्यांची जर प्रतिमा उज्ज्वल करायची असेल तर निश्चितच त्यांनी धनंजय मुंडे सारख्या आमदाराला किंवा एखाद्या दिग्गज नेत्याला देखील त्या ठिकाणी सहारोपी पत्र दाखल करून त्यांना देखील गुन्ह्यात अडकवलं तर उज्ज्वल निकम यांची देखील प्रतिमा चांगली होईल आणि खऱ्या अर्थानं शंभर टक्के संतोष देशमुख आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळाल्यासारखं होईल आणि बीड किंवा परळीचं राजकारण स्वच्छ होण्यासाठी प्रयत्न झाला होईल जाईल. तिथले जे एस पी आहेत त्या एस पीने देखील कठोर कारवाई केली पाहिजे. नसता बदललेत एस पी, जाबाज एस पी आहेत, फक्त नावच त्या ठिकाणी होलेलं आहे, परंतु कठोर कारवाई मात्र दिसत नाहीत. कारण का न्या ह्याच्यामध्ये कारागृहामध्ये जर दोन गटामध्ये मारामाऱ्या होत असतील मग तिथलं पोलीस प्रशासन करतंय काय, अशा प्रकारचे अनेक प्रकरण होत आहेत. आणि परळीची बदनामी ज्या महाशयामुळे होत आहे ते सर्व महाशय शिस्तीमध्ये आणण्याचं कार्य आज तिथल्या पोलीस प्रशासनाला, तिथल्या जिल्हा पोलीस अधीक्षकाला किंवा तिथल्या जिल्हा अधिकाऱ्याला यंत्रणा आपल्या हातात घेऊन करण्याचं कार्य त्यांनी केलं तर मला वाटतं बीडचा आदर्श पुन्हा निर्माण होऊ शकतो. नाहीतर वरचेवर अशाच प्रकारचे प्रकरण निघत गेले. आता सध्या महाराष्ट्रामध्ये धनंजय मुंडेकडं संशयानं लोक बघत आहेत, कारण कळंबमध्ये ती संशयित महिला, तिचा झालेला खून आणि त्या बीड कारागृहामध्ये दोन गटामध्ये झालेली मारामारी ही समजून घेत आहे की धनंजय मुंडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं आजही त्या ठिकाणी दबावगट कायमचं आहे, आजही त्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आणि त्यांचं अस्तित्व सक्षम आहे अशा प्रकारचं दिसून येत आहे आणि त्यामुळं बीडची किंवा परळीची बदनामी आणखीही होतच चाललेली आहे. म्हणून यांना खऱ्या अर्थानं पायबंद जर घालायचा असेल तर अजित पवारासारखा जर एक कठोर प्रशासक असलेला नेता बीडचा जर पालकमंत्री होत असेल आणि बीडचा पालकमंत्री अजित पवार असताना जर त्या जिल्ह्या कारागृहामध्ये जर दोन पार्टीमध्ये भांडण होऊन मारामाऱ्या होत असतील किंवा आरोपीच्या माध्यमातून जर समजा अशा प्रकारची एखाद्या महिलेचा तिथं खून होत असेल तर निश्चित धनंजय मुंडेचे किंवा वाल्मिक कराड गँग आणखीही बाहेर तेवढ्याच प्रमाणात जिवंत आहे आणि तेवढ्याच प्रमाणात सक्रिय आहे अशा प्रकारचा संदेश महाराष्ट्रात चाललेला आहे. तो संदेश रोखण्यासाठी कठोर भूमिका ही अजित पवार यांनी पालकमंत्री बीडचा म्हणून त्यांनी घ्यावी आणि महाराष्ट्राचा गृहमंत्री म्हणून, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी देखील बीड जिल्ह्याकडे स्वतः वैयक्तिक लक्ष द्यावं आणि बीड जिल्ह्यामध्ये जी त्या ठिकाणी अस्ताव्यस्त पडलेली आणि भयानक झालेली परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करावा असाच सूर महाराष्ट्रातील जनतेचा, बीड जिल्ह्यातील जनतेचा उठलेला आहे. तरी हेच विषय आजच्या या वृत्तनिवेदनात सांगून मी या ठिकाणी थांबतो आणि आपलं हे Ujjwal Bharat न्यूज चॅनल घराघरामध्ये पोहोचण्यासाठी, लोकप्रिय होण्यासाठी आणि वेगवेगळ्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपण सर्वांनी या Ujjwal Bharat न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा असं निवेदन मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर आणि कॅमेरामन प्राध्यापक प्रकाश आडसुळे सर यांच्या वतीने करतो. धन्यवाद.